एक. खाली दिलेल्या यादीतून अचूक शब्द निवडा आणि रिकामी जागा भरा. हे एकाच ठिकाणी एकाच प्रकारच्या वनस्पती मोठ्या प्रमाणात वाढविणे आणि मशागत करून त्या वनस्पतींचे पीक घेणे असे शेतीत केले जाते. उत्तर पीक. बी. पिकाची वाढ होण्यापूर्वी जमिनीची मशागत करणे ही पहिली पायरी आहे. उत्तर मशागत. सी. खराब बियांचे पाण्यावर तरंगतात. उत्तर तरंगतात. डी. पिकाच्या वाढीसाठी पुरेसा सूर्यप्रकाश आणि मातीतील पोषक घटक आणि पाणी यांची आवश्यकता आहे. उत्तर पोषक घटक आणि पाणी. आय. खरीप पिके. टू. रब्बी पिके. थ्री. रासायनिक खते. फोर. सेंद्रिय खत. बी. भात आणि मका. डी. गहू, चणा, वाटाणा. बी. युरिया आणि सुप्रफॉस्फेट. फोर. गाईचे शेण, मूत्र आणि वनस्पती उत्सर्जित पदार्थ. तीन. प्रत्येकाची दोन उदाहरणे द्या. ए. खरीप पिके, भात, मका. बी. रब्बी पिके, गहू, चणा. चार. खालील दिलेल्या प्रत्येक संज्ञेचा तुमच्या शब्दात एक परिच्छेद लिहा. ए. जमिनीची मशागत करणे. जमिनीची मशागत म्हणजे पिके लावण्यापूर्वी जमीन नांगरून तिची भुसभुशीत तयारी करणे. यामुळे मातीतील हवा वाढते, तण नष्ट होतात आणि पिकांच्या मुळांना वाढीसाठी अनुकूल वातावरण मिळते. बी. पेरणी. तयार केलेल्या जमिनीत निवडलेल्या बियांची योग्य अंतरावर आणि खोलीत पेरणी करणे म्हणजे पेरणी. पेरणी योग्य प्रकारे केल्यास पिके निरोगी आणि समप्रमाणात वाढतात. सी. तण नियंत्रण. तण म्हणजे पिकांबरोबर उगवणारी अवांछित वनस्पती. तण नियंत्रण म्हणजे तण काढून टाकणे किंवा त्यांची वाढ थांबविणे. तण काढल्याने पिकांना अन्नद्रव्ये, पाणी आणि प्रकाश पुरेशा प्रमाणात मिळतो. डी. मळणी, थ्रॅशिंग. पिकातून धान्य वेगळे करण्याच्या प्रक्रियेला मळणी म्हणतात. कापलेल्या पिकाचे झोडपून किंवा मशीनद्वारे धान्य आणि काड वेगळे केले जाते. पाच. नैसर्गिक खतांपेक्षा कृत्रिम खते, कृत्रिम रासायनिक खते कशी वेगळी आहेत? उत्तरे. नैसर्गिक खते ही सेंद्रिय पदार्थांपासून जनावरांचे शेण, कंपोस्ट, वनस्पती अवशेष तयार होतात. ती हळूहळू पोषकद्रव्ये पुरवतात आणि मातीची सुपीकता वाढवतात. कृत्रिम खते रासायनिक प्रक्रियेद्वारे तयार केली जातात. त्यातील पोषक घटक लगेच मिळतात, परंतु त्यांचा अतिवापर केल्यास मातीची रचना आणि उर्वरता कमी होऊ शकते.
सहा. जलसिंचन म्हणजे काय? जलसिंचनाच्या पद्धती. जलसिंचन इरिगेशन म्हणजे काय? पिकांना योग्य वेळी व योग्य प्रमाणात पाणी देण्याच्या प्रक्रियेला जलसिंचन म्हणतात. जलसिंचनाच्या दोन मुख्य पद्धती. एक. तुषार सिंचन पद्धत, स्प्रिंकलर सिस्टम. पाणी पावसासारखे फवारले जाते. शेतातील प्रत्येक भागाला समान ओलावा मिळतो. पाण्याचा अपव्यय कमी होतो. दोन. ठिबक सिंचन पद्धत, ड्रिप इरिगेशन. पाणी थेट मुळाजवळ थेंब थेंब सोडले जाते. पाणी अजिबात वाया जात नाही. फळबाग, झाडे, भाज्या यांसाठी सर्वोत्तम पाणी आणि खतांची बचत होते. सात. खरीप मौसमात कापणी उशीर झाल्यास काय परिणाम होईल? उत्तरे. कापणी उशीर झाल्यास पिके अतिपक्व होतात, दाणे गळतात, कीडरोग वाढण्याची शक्यता असते आणि उत्पादन कमी होते. पावसाळ्यातील आर्द्रतेमुळे धान्य खराबही होऊ शकते. आठ. एकाच शेतामध्ये एकाच प्रकारचे पीक सतत घेतल्यास मातीवर काय परिणाम होतो? उत्तरे. एकाच प्रकारचे पीक पिकवल्यामुळे मातीतील त्याच पोषक घटकांची कमतरता निर्माण होते. मातीची सुपीकता कमी होते आणि तण व कीड वाढतात. त्यामुळे जमिनीची गुणवत्ता घसरते. नऊ. तण म्हणजे काय? यावर नियंत्रण कसे ठेवावे? उत्तरे. पिकांसोबत उगवणाऱ्या अवांछित वनस्पतींना तण म्हणतात. नियंत्रण पद्धती. हाताने किंवा कुडग्याने तण काढणे, तणनाशक फवारणी, आच्छादन मल्चिंग, योग्य अंतर ठेवून पेरणी.